नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्या.
अहमदनगर. दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या वाईट प्रवृत्तींना योग्य समज द्या, अथर खान यांची मागणी. मागील अनेक दिवसांपासून काही विघ्नसंतोषी लोक हे सामाजिक चांगले वातावरण बिघडवण्याचे काम करीत आहेत. यात प्रामुख्याने भडकाऊ भाषण करणारे नितेश राणे व रामगिरी महाराज यांना अहमदनगर जिल्हा बंदी घाला आणि नालेगावात दहीहंडीच्या बॅनरवर मुस्लिमांविरुद्ध विषप्रयोग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी ही समस्त सुजाण हिंदू मुस्लिम समाजाची मागणी आहे. अहमदनगरमध्ये अनेक दशकांपासून सर्व समाज गुण्यागोविंदाने राहत आहेत. काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे दोन समाजात दुरी निर्माण झाली आहे. ही दुरी कमी करण्यासाठी पोलीस प्रशासन, विविध पक्षाचे राजकीय नेते मंडळी यांनी पुढाकार घेऊन अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांना समजावून वगळले पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अतर खान यांनी केली. निवेदनावर जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, सचिव फारुख रंगरेज, तालुका कार्याध्यक्ष मोहसिन पठाण, सचिव आसिफ पठाण, फैयाज तांबोळी, संदीप तुजारे, दिलावर पठाण, जिल्हा संघटक मोसीम सय्यद, शहर उपाध्यक्ष नासेर शेख, छबुभाई सय्यद, ॲडव्होकेट साहिल शेख आदी उपस्थित होते. पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला यांनी या सर्व बाबींची सखोल चौकशी करून कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले.